लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
येवला मतदारसंघात पिण्याच्या पाण्याचे सुयोग्य नियोजन करावं, मंत्री छगन भुजबळ. पुणेगाव दरसवाडी कालव्याची उर्वरित कामे 31 मार्चपूर्वी पूर्णत्वास न्यावीत. विविध विकास कामांचा मंत्री भुजबळ यांनी घेतला आढावा. आगामी उन्हाळा लक्षात घेता येवला व निफाड तालुक्यात पिण्याच्या पाण्याचं नियोजन करावं. तसेच येवला मतदारसंघात सुरू असलेल्या विविध विकास कामांना गती देऊन नियोजित वेळेत कामे सर्व पूर्ण करावीत, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या. येवला येथे संपर्क कार्यालयात विविध विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाडवे, निफाड तहसीलदार विशाल नायकवाडे, येवला प्र तहसीलदार पंकज नेवसे, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार आहेर, येवला गटविकास अधिकारी संदीप वायाळ, निफाड गटविकास अधिकारी नम्रता जगताप, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता सुबोध मोरे, नांदूर मध्यमेश्वर कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज ढोकचौले, MIDCचे कार्यकारी अभियंता इम्रान शेख, उपअधीक्षक भूमी अभिलेख रवींद्र भाबड, सहाय्यक निबंधक रमेश गायकवाड, तालुका क्रीडा अधिकारी शिवप्रसाद घोडके, उपअभियंता प्रशांत कुलकर्णी, SM Paphal, Yeola तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, येवला शहर पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री भुजबळ म्हणाले की, उन्हाळ्याच्या दृष्टीने ज्या गावांना पाण्याची आवश्यकता भासणार आहे, त्यांच्या मागणी अर्जानुसार टँकरने नियोजन करण्यात यावं. तालुक्यातील घरकुल कामासाठी आवश्यक परवानग्या तातडीने प्राप्त करून कामांना गती देण्यासाठी एकत्रित बैठकीचं नियोजन करावे. पुणेगाव दरसवाडी कालव्याची उर्वरित कामे 31 मार्चपूर्वी पूर्णत्वास न्यावीत, तसेच मंजूर गेटची कामेही सुरू करावीत. शेतकऱ्यांकडून हमीभावाने मका खरेदी करण्याचं नियोजन करावं. विंचूर लासलगाव रस्त्याची कामे खंड न पाडता समन्वयातून सुरू ठेवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. येवला पोस्ट ऑफिस, सखी वन स्टॉप सेंटर व अल्पसंख्याक महाविद्यालय यासाठी शासकीय जमीन उपलब्ध करून द्यावी. शहरातील शॉपिंग कॉम्प्लेक्स इमारत क्रमांक 2 साठी नगररचना विभागाची परवानगी घेण्यात यावी.
मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्त्याची कामे शेतकऱ्यांशी चर्चा करून मार्गी लावावी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेनुसार अन्नधान्य वितरण व्यवस्था सुरळीत ठेवावी. महावितरणने विजेबाबत नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण करावे, असं सांगत भरवस फाटा ते कोपरगाव हद्द काँक्रीट रस्ता, पिंपळस ते येवला चौपदरी काँक्रीट रस्ता, येवला व 38 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजना, राजापूर व 40 गाव प्रादेशिक पाणीपुरवठा योजना, धुळगाव व 16 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजना, विंचूर लासलगाव सह 16 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजना आदी कामांचा आढावा यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी घेतला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.